आता निघालो मग मित्र आम्ही आमच्या नदीचा पूर बघायला. पाहूयात, बघूयात तिथून नदीचा पूर कसा आहे काय नाही ते.
कारण तो मायनर कसं सोडतं तसं पाणी पळायले.
ही बघा रोडच्या कडाला विहीर आता आणि ह्या डांबर रस्ता. कसला डेंजर जागा आहे बघा आता ही. आता बघा इथून गाड्या जाणाऱ्या येणाऱ्या विहीर आणि रस्त्याच्या खालून बघा आता हे कसला भयानक मंदिर असेल बघा त्याच्या खाली. ही विहीर किती भयानक हादसा होणार आहे बघा आता हे. टू व्हीलरसाठी तर काही होणार नाही, पण फोर व्हीलर गाडी तर पुन्हा जाणारच नाही, मोठी गाडी कोणी जाणारच नाही. म्हणजे खाली जे दिसते ना तुम्हाला पांढरं पांढरं ते बघा नदीचा पूर आहे बघा, किती डेंजर भयानक आहे बघा. हम्म? खूप भयानक नजारा.
बघड्या घ्या फोटो.
<laughs> बगळ्याचे ते सगळे ते.
हा.
बघा मित्रांनो, माझं गाव इथून कमीत कमी बघा एक हजार मीटर असेल बघा, आणि नदी इथून पाचशे मीटर असेल बघा. तर याच्यामध्ये गावाचा आंतरसंपर्क होणार नाही नदीचा आणि प- गावाचा. बघू शकता खूप भयानक बंजर आहे बघा आता हे.